नमस्कार मित्रांनो, पहिलीच बातमी येते हवामान विभागाची. तर मित्रांनो, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार आहे त्या संबंधित माहिती आपण घेणार आहोत. तर इकडे बघितलं असता चिखली, लोणार, वाशिम, करंजा, पुसद, अकोला, खामगाव वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हा दर्शविला जात आहे. त्यानंतर सेलू, उमरखेड, नांदेड, माजलगाव, परळी, अहमदपूर, दिगोर, उदगीर, लातूर, पेठ या भागात देखील चांगलाच पावसाचा जोर हा अधिक दिसत आहे. वादळी वाऱ्यासह गडगडासह पाऊस हा इकडे पावसाचा इशारा आहे. त्यानंतर अहमदनगर, जामखेड, बीड, काजी, पेठ, दौंड, करमाळा, बार्शी, इंदापूर, बारामती, सोलापूर, पंढरपूर, वडूज, विटा या भागात वैजापूरपर्यंत वादळी वाऱ्यासह जोरदार विजांच्या कडकडासह पावसाचा इशारा हा दिसत आहे. रत्नागिरी, रायपूर, चिपळूण, सातारा, सांगली, सावंतवाडीपर्यंत भाग बदलत पाऊस हा वादळी वाऱ्यासह पडणार आहे. त्यानंतर खेड, जुन्नर, श्रीरामपूर, वैजापूर, मालेगाव, नाशिक या भागात देखील वडा झालं, पालघर झालं या भागात देखील चांगलाच पावसाचा जोर हा अधिक दिसत आहे. त्यानंतर इकडे पूर्व विदर्भाकडे बघितलं असता यवतमाळ, वर्धा, आर्वी, उमरेड, नागपूर, वरुड या भागात देखील अचलपूरपर्यंत चांगलाच पाऊस हा जोरदार ते मध्यम स्वरूपाचा विजांच्या कडकडासह पावसाचा इशारा हा हवामान विभागाने दिलेला आहे. पांढरकवडा, आदिलाबाद, चंद्रपूर, ताडोबा, गडचिरोली, देसाईगंज, अहेरी, आसिफाबाद या भागात देखील चांगलाच जोर पावसाचा भामरागडपर्यंत विजांच्या कडकडासह जोरदार असा पाऊस हा पडणार. तर मित्रांनो, हा झाला आजचा पावसाचा हवामान अंदाज. अशाच नवीन नवीन हवामान अंदाजासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.